पुणे युनिव्हर्सिटीच्या नियमाप्रमाणे किती सुपरवायझर किंवा गाईड हे अलॉट केले जातात, ते कधी केले जातात, की विद्यार्थ्याने स्वतःहून त्यांचं सिलेक्शन झाल्यावर त्यांना म्हणजे कॉन्टॅक्ट करायचं असतं, त्याबद्दल थोडंसं.
नक्की. थोडंसं हा एक गोंधळाचा म्हणणार नाही, पण एक थोडी कन्फ्युजन विद्यार्थ्यामध्ये असते किंवा एक उत्सुकता पण असते की मला कोण गाईड मिळेल आणि मला गाईड कशा पद्धतीने अलॉट होतात. तर त्या प्रक्रियेबद्दल थोडक्यात सांगतो. मुळामध्ये उलट्या बाजूने गाईड शिप मिळणं हा सुद्धा एक प्रत्येक प्राध्यापकाच्या दृष्टीने फार आनंदाचा आणि अभिमानाचा विषय असतो, कारण गाईडशिप मिळवण्यासाठी सुद्धा काही क्रायटेरिया आहेत, पण ते आत्ता क्रायटेरिया आपण त्याच्यावर चर्चा करायला नको. पण असं गृहीत धरूया की प्राध्यापकाला गाईडशिप मिळाली. स्वाभाविकपणे गाईडशिप मिळण्यासाठी तो स्वतः पीएच डी पाहिजे, त्याचं संशोधनामधलं काम पाहिजे वगैरे वगैरे. तर आता त्याला गाईडशिप मिळाल्यानंतर आपल्याला माहिती आहे की तीन प्रकारचे प्राध्यापक असतात, एक assistant professor, एक associate professor आणि एक प्रोफेसर. हे मी तांत्रिक डिटेल ह्यासाठी सांगतो कारण त्याच्यावर सुद्धा ह्या पीएच डीच्या जागांची उपलब्धता अवलंबून आहे.
ओके.
assistant professor असेल आणि त्याला जर गाईडशिप मिळाली किंवा तो पीएच डीचा मार्गदर्शक जर झाला तर त्याला चार विद्यार्थी घेता येतात. associate professor सहयोगी प्राध्यापक आहे आणि त्याला गाईडशिप मिळाली तर त्याला सहा विद्यार्थी घेता येतात. आणि तो प्राध्यापक आहे, ज्याला आपण प्रोफेसर म्हणतो, स्केल चौदाचा प्रोफेसर असं आम्ही त्याला म्हणतो, तो प्रोफेसर आहे, प्राध्यापक आहे, तर त्याला आठ विद्यार्थी घेता येतात. त्यामुळं assistant professor चार, associate professor सहा आणि प्रोफेसर आठ अशा ह्या जागांचं विभाजन असतं. आता याच्यामध्ये असं आहे की विद्यार्थी, मगाशी मी म्हणलं तसं, विद्यार्थी प्रवेशासाठी प्रयत्न करतो, पेट परीक्षा पास होतो, इंटरव्ह्यू देतो, इंटरव्ह्यूमधनं तो यशस्वी होतो. यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांची यादी विद्यापीठाच्या वेबसाईटवर आणि त्या त्या रिसर्च सेंटरच्या वेबसाईटवर लाग लावली जाते आणि मग त्याची गाईड सिलेक्शनची प्रक्रिया सुरू होते. म्हणजे मला एक इथं नमूद करायचं आहे की इंटरव्ह्यूच्या आधी आपल्या हा एक मोठा गैरसमज पसरलेला आहे, पसरवला गेलेला आहे की आपण इंटरव्ह्यूच्या आधीच एखाद्या गाईडला भेटायचं, एखाद्या गाईडला विचारायचं की मला तुमच्या अंडर पीएच डी करायची आहे, मला तुमच्या अंडर जागा दिसत आहेत, कारण वेबसाईटवर जागा असतात, आणि प्राध्यापकाला त्या गाईडना आपण भेटतो आणि सांगतो की तुमच्या इथं मला एक ओपनची, एक रिझर्वची, कारण त्याच्यामध्ये सुद्धा चार जागा असतील तर दोन ओपन, दोन रिझर्व, सहा असतील तर तीन ओपन, तीन रिझर्व, असं ते रिझर्वेशन आहे आणि ते स्वाभाविक आहे. त्यामुळं आधी कुठल्याही विद्यार्थ्यांनी, माझ्या माझी सर्वांना ह्या माध्यमातून विनंती आहे की कुठल्याही विद्यार्थ्यांनी आधी गाईडला भेटू नये. भेटू नये ह्यासाठी की उदाहरणार्थ तुम्ही एखाद्या गाईडला भेटलात आणि त्या गाईडने असं सांगितलं की हो मी तुला घ्यायला तयार आहे किंवा मी तुझ्या तुला मार्गदर्शन करायला तयार आहे, तर त्या विद्यार्थ्याला बिचाऱ्याला बरं वाटतं की ह्या गाईडनी मला हो म्हणलं आणि आता माझं सिलेक्शन होणार. पण आपल्या माहितीकरता सांगतो, तो जो गाईड आहे, तो जो मार्गदर्शक आहे, तो इंटरव्ह्यू समितीचा सदस्य पण नसतो आणि त्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये आपण सिलेक्ट होणार का नाही ह्याच्यावर तुम्हाला गाईड अलॉट करायचा विषय अवलंबून असतो. त्यामुळे बऱ्याच वेळा असं होतं की आधी विद्यार्थी भेटतात गाईडना, गाईड म्हणतात हो हो मी तुला घेतो, काही काळजी नाही, आणि इकडं तर त्याचं इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन होत नाही. मग तो असं म्हणतो की अरे इंटरव्ह्यूमध्ये तुझं सिलेक्शन झालं नाही, नाही तर मी तुला घेतलं असतं. त्यामुळं असा गोंधळ न होण्यासाठी आधी आपण कोणाला भेटायचं कारण नाही. उदाहरणार्थ आपलं इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झालं, इंटरव्ह्यूमध्ये सिलेक्शन झाल्यानंतर त्या रिसर्च सेंटरची जबाबदारी असते की तुम्हाला गाईड अलॉट करायचे आणि जेवढे गाईडची संख्या आणि त्यांच्याकडं असलेल्या जागांची संख्या असते तेवढ्याच विद्यार्थ्यांचं सिलेक्शन त्या रिसर्च सेंटरमध्ये होत असतं. एक उदाहरण आपल्याला घेतो म्हणजे नीट समजेल मला काय म्हणायचं आहे ते. उदाहरणार्थ B M C C research सेंटरमध्ये ह्यावेळी पंधरा जागा आहेत. याचा अर्थ आमच्याकडचे उपलब्ध गाईड आणि त्यांच्याकडची असलेली संख्या अशी पंधरा आहे. मग आमच्याकडे जेव्हा इंटरव्ह्यू होतील त्यावेळी इंटरव्ह्यू झाल्यानंतर पंधरा कॅन्डिडेटच सिलेक्ट आमच्याकडे होतील. असं होत नाही की पंधरा जागा आहेत आणि पन्नास जणांचं सिलेक्शन झालं, कारण एकदा का तुमचं इंटरव्ह्यूमधनं सिलेक्शन झालं की गाईड देण्याची जबाबदारी विद्यापीठाची, पर्यायाने त्या रिसर्च सेंटरची असते. त्यामुळं सिलेक्शन झालेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला गाईड मिळतो. फक्त आपल्या ऑप्शननुसार आपण आधी ज्यांना भेटलेलो आहे तोच आपल्याला, तेच गाईड आपल्याला मिळतील असा काही भरवसा सांगता येत नाही, किंबहुना असं होतच नाही. आणि त्यामुळं कोणीही आधी गाईडला भेटू नाही, कोणी गाईडनी सांगू पण नाही की अरे हा मी तुला घेणार आहे, कारण तो गाईड आणि ते सिलेक्शन ह्याचा तसा संबंध काही नाही, मी आत्ता आपल्याला सांगितलं. आणि त्यामुळं गाईड सिलेक्शन हे त्या त्या availability of the post, availability of the vacancy याच्यावर अवलंबून असतं. आणि त्यामुळं मात्र एक नक्की आहे, परत मी ते वाक्य उद्धृत करतो, अंडरलाईन करतो, की तुम्ही शॉर्टलिस्ट झालात, तुमचं सिलेक्शन झालं की रिसर्च सुपरवायझर ज्याला आपण गाईड म्हणतो ही देण्याची जबाबदारी त्या रिसर्च सेंटरची आहे आणि रिसर्च सेंटर ते देतं. त्याचं कारण जेवढे संख्या आहेत वेकन्सी तेवढंच सिलेक्शन होत असल्यामुळं अलॉटमेंट ऑफ गाईड हा काही प्रॉब्लेम येत नाही.